नमस्कार मित्रांनो, आज आपण बघणार आहोत की पितृपक्षामध्ये कोणत्या गोष्टी करणे योग्य आहे आणि कोणत्या गोष्टी केल्याने पितृदोषाची भीती असते. पितृपक्ष हा हिंदू धर्मातील एक महत्त्वाचा काळ आहे, ज्यामध्ये आपल्या पितरांच्या आत्म्यांना शांती आणि मोक्ष मिळवून देण्यासाठी विशेष विधी आणि पूजन केले जाते. हा काळ सोळा दिवसांचा असतो, ज्यामध्ये पितरांसाठी श्राद्ध, पिंडदान आणि अन्नदानाचे धार्मिक कार्य केले जाते. या काळात पूर्वजांचे आशीर्वाद मिळवण्यासाठी काही नियम आणि विधींचे पालन करणे अत्यंत महत्त्वाचे आहे. पितृपक्षात योग्य विधी केल्यास पितर प्रसन्न होतात, परंतु नियमांचे उल्लंघन केल्यास पितृदोषाचा सामना करावा लागतो. पितृपक्षात करावयाच्या गोष्टी. नंबर एक, श्राद्ध विधी आणि पिंडदान. पितृपक्षात श्राद्ध विधी करणे अत्यावश्यक आहे. यामध्ये पिंडदान हा एक महत्त्वाचा भाग आहे, जो आपल्या पितरांच्या आत्म्यांना शांती मिळवण्यासाठी केला जातो. पिंडदान कसा करावा? तांदूळ, तीळ, दूध, मध आणि घी यांचा वापर करून पिंड तयार केला जातो. हा पिंड आपल्या पितरांना अर्पण केला जातो. या विधीला विशेष महत्त्व आहे, कारण यामुळे पितर प्रसन्न होतात आणि त्यांच्या आत्म्यांना मोक्ष प्राप्त होतो. श्राद्धाचा दिवस त्यांच्या तिथीनुसार निवडला जातो. यामध्ये कुत्रा, कावळा आणि गाय यांना अन्न अर्पण करणे महत्त्वाचे असते. दोन. अन्नदान. अन्नदान पितृपक्षाच्या विधींमध्ये एक महत्त्वाचा भाग आहे. पितरांच्या आत्म्यांचे समाधान करण्यासाठी गरिबांना आणि विशेषतः ब्राह्मणांना भोजन द्यावे. कावळा, गाय, कुत्रा यांना अन्नदान. कावळ्याला पितरांचे प्रतिनिधी मानले जाते, म्हणून कावळ्याला अन्न अर्पण केल्याने पितरांना ते अन्न मिळते असे मानले जाते. याशिवाय गायीला आणि कुत्र्यालाही अन्न अर्पण करणे महत्त्वाचे आहे. नंबर तीन. तुळशीमध्ये तीळ मिसळून पाणी अर्पण करणे. पितृपक्षात तुळशीच्या पानांमध्ये तीळ मिसळून भगवान विष्णूंना पाणी अर्पण करणे अत्यंत शुभ मानले जाते. यामुळे पितरांना शांती मिळते आणि त्यांची आत्मा प्रसन्न होते. भगवान विष्णूंना प्रार्थना करून ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करावा, जो पितरांसाठी कल्याणकारी मानला जातो. नंबर चार. तीळ अर्पण करणे. तीळ पवित्र मानले जातात आणि पितरांना तीळ अर्पण करणे हा श्राद्ध विधीचा एक महत्त्वाचा भाग आहे. कारण गरुड पुराणात सांगितल्याप्रमाणे तीळ अर्पण केल्याने पितरांचे पाप क्षम होतात आणि त्यांना मोक्ष प्राप्त होतो. कसे करावे? श्राद्ध विधीत तिळाचा वापर केल्याने पितरांना ते अर्पण केलेले अन्न मिळते आणि ते प्रसन्न होतात.
नंबर पाच. पवित्र झाडांचे संरक्षण. पिंपळाचे आणि वडाचे झाड अत्यंत पवित्र मानले जाते. पितृपक्षात या झाडांचे पूजन किंवा त्यांचे रोपण करणे शुभ आहे. महत्त्व: या झाडांचे रोपण किंवा रक्षण केल्यास पितरांना प्रसन्नता मिळते. पवित्र झाडांच्या छायेखाली ध्यान करणे किंवा मंत्रजप करणे विशेष महत्त्वाचे आहे. नंबर सहा. दिवा लावणे. पितृपक्षात दक्षिण दिशेला दिवा लावावा, कारण दिवा लावणे म्हणजे पितरांच्या आत्म्यांना प्रकाश मिळवून देणे. दक्षिण दिशा पितरांची दिशा मानली जाते आणि तुपाचा दिवा लावल्यास पितर प्रसन्न होतात. नंबर सात. पितरांची पूजा. पितरांचा फोटो समोर ठेवून त्यांची पूजा करावी. तुपाचा दिवा लावून त्यांच्या शांतीसाठी प्रार्थना करावी आणि त्यांच्या आत्म्यांना मुक्ती मिळवण्यासाठी क्षमा मागावी. प्रार्थना. पितरांच्या आत्म्यासाठी प्रार्थना करताना वैदिक मंत्रांचे पठण करणे आवश्यक आहे, ज्यामुळे पितरांच्या आत्म्यांना शांती मिळते. पितृपक्षात करू नये अशा गोष्टी. एक. अशुद्धता आणि स्वच्छता पाळणे. पितृपक्षात घर आणि परिसर स्वच्छ ठेवणे अत्यंत आवश्यक आहे, कारण अशुद्धता किंवा अस्वच्छता पितरांना रुष्ट करू शकते आणि त्यामुळे त्यांच्या आत्म्यांना अस्वस्थता जाणवते. स्वच्छतेकडे दुर्लक्ष केल्यास पितरांचे आशीर्वाद मिळणे कठीण होऊ शकते. नंबर दोन. अश्लील किंवा वाईट गोष्टींचा त्याग. पितृपक्षात नकारात्मक विचार, वाईट वर्तन किंवा अश्लील कृतींना पूर्णपणे टाळावे, कारण पितरांच्या नाराज होण्याचे हे कारण बनू शकते. या काळात सकारात्मक विचार आणि संयम आवश्यक आहे. नंबर तीन. केस किंवा नख कापणे. पितृपक्षात केस किंवा नख कापणे वर्ज्य मानले जाते. अशुभ हे मानले जाते की या काळात केस किंवा नख कापल्याने पितर असंतुष्ट होतात आणि त्यामुळे पितृदोष निर्माण होऊ शकतो. नंबर चार. शुभ कार्यांचे आयोजन टाळणे. पितृपक्षात कोणतेही शुभ कार्य जसे की विवाह, गृहप्रवेश किंवा मोठ्या सोहळ्यांचे आयोजन करणे टाळावे, कारण हा काळ पितरांसाठी समर्पित असतो. त्यामुळे शुभ कार्ये आयोजित करण्याची वेळ योग्य नाही, असे शास्त्र सांगते. नंबर पाच. मांसाहार आणि मद्यपान टाळणे. पितृपक्षात मांसाहार आणि मद्यपान करणे वर्ज्य आहे, कारण हे पितरांच्या असंतोषाचे कारण ठरू शकते. या काळात सात्विक आहाराचा स्वीकार करणे शुभ आहे. नंबर सहा. पवित्र झाडांचे कापणे टाळावे.
पिंपळाचे, वडाचे किंवा तुळशीचे झाड कापणे अत्यंत अशुभ मानले जाते. पितृदोष या काळात पवित्र झाडांची तोड केल्याने पितृदोष निर्माण होतो, ज्यामुळे जीवनात अनेक अडचणी आणि समस्या निर्माण होतात. नंबर सात. क्रोध आणि अहंकार. पितृपक्षात संयम पाळणे अत्यावश्यक आहे, कारण क्रोध, अहंकार आणि असंवेदनशील वर्तन पितरांना असंतुष्ट करतात. त्यामुळे पितरांचे आशीर्वाद मिळणे अवघड होते आणि त्यांच्या नाराजीमुळे जीवनात अडथळे येतात. पितृपक्षाच्या नियमांचे महत्त्व. पितृपक्षाच्या काळात आपल्या पितरांना प्रसन्न करण्यासाठी श्राद्ध विधी आणि पिंडदान करणे महत्त्वाचे असते. हे विधी योग्य प्रकारे आणि श्रद्धेने केल्यास पितरांचे आशीर्वाद मिळतात, ज्यामुळे घरात सुखसमृद्धी आणि शांतीचा वास असतो. या काळात नियमांचे उल्लंघन केल्यास पितृदोष निर्माण होतो. पितृदोषामुळे जीवनात अनेक अडचणी, आर्थिक नुकसान, मानसिक त्रास आणि कुटुंबातील समस्यांना सामोरे जावे लागते. पितृपक्ष हा काळ आपल्या पूर्वजांप्रती आदर व्यक्त करण्याचा आणि त्यांच्या आत्म्यांना शांती मिळवून देण्याचा काळ आहे. त्यामुळे या काळात प्रत्येकाने योग्य विधी, आचरण आणि नियमांचे पालन करणे आवश्यक आहे. मित्रांनो, आजसाठी एवढेच. जर तुम्हाला आम्ही दिलेली माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Shri swami samarth.